तर आपण आता गाणगापूरपासून बरोबर चारच किलोमीटर मागे आहे. आता गाणगापूरमध्ये आलेलो आहोत. गाडी पार्किंग करू आणि हे बघा, त्या मंदिराचं कमानीचं काम चालू आहे वाटतं. इथनं आतमध्ये मंदिर आहे, दर्शन घेऊ मस्तपैकी आणि मग जीव आणि तुळजापूरसाठी निघू. आता मंदिराला मस्त केलं रिनोव्हेशन. मागच्या वर्षाला तेव्हा असं काहीच नव्हतं. गुरुदेव दत्त. आता आपल्याला पूर्ण मंदिर मोकळं भेटलेलं आहे बघा, काहीच गर्दी नाही, नाहीतर इथपर्यंत सगळं फुल असतं. आता अतिशय सुंदर इथं पण आपलं मस्त दर्शन होणार आहे. आता पावणे तीन झालेत आणि आमचं दर्शन पण इथं की पाच दहा मिनिटात पण झालं लगेच, काहीच गर्दी नाही. अतिशय सुंदर वातावरण आहे, बाहेर भजन कीर्तन चालू आहे मस्तपैकी. त्यांना भुताटकीचा त्रास होतोय, भुताटकीचा, म्हणून झोपला अशा. इथे येऊन सगळे त्रास मुक्त होतात. आम्हाला बाराच्या आत यायचं होतं, पण आम्ही नेमकं पंढरपूरमध्ये अडकलो, त्यामुळे जमलं नाही. याच मंदिरामध्ये आम्हाला एकदम निवांत दर्शन करायला भेटलेले. कुठं धक्काबुक्की नाही, काहीच नाही, गर्दी नाही, काय नाही, एकदम निवांत आहे, निवांत.
चला चला पटपट चला.
अतिशय सुंदर प्रकारे दर्शन झालेले आहे. आता आपण संगमावरती जाऊ, संगमावरती जाऊ आणि जरा अध्याय वगैरे वाचू एखादा. बघा, हा आहे संगम. आपण हातपाय धुतले इथं, त्या मंदिरात जाऊ आपण पण एक अध्याय वाचू, प्रदक्षिणा मारू आपल्या आणि मग परतीच्या प्रवासाला लागू परत.
ही पोथी वाचून झाली, प्रदक्षिणा मारून झालं. अथर्व आणि आम्ही प्रदक्षिणा मारतोय म्हणून बसलो आता इथे निवांत जरा. जरा वातावरण बघा कसं आहे. सगळे लोक इथं पोथी वाचतायत, काय ना काय त्यांचं मनोगत मन मोकळं करतायत, बसले शांत. सगळं शांत अनुभव आहे, तुम्ही पण एकदा घ्या. जी वॅगन पेक्षा डेंजर ताफा यांचा. नुसतं पोरच आहेत, फुल दूर करत चालले त्या. ह्यांना ते डिफेंडर डिफे डिफेंडरवाला गाणं लावलं पाहिजे यांना.
अरे काय म्हणतोय, इथनं इथनं लेफ्ट दाखवतोय, इथनं लेफ्ट दाखवतोय.
या रोडवरती आहे ना, रोड कमी आणि खड्डे जास्त आहेत. खड्ड्यात रोड, रोडवरती खड्डे काय कळणार. आता गाणगापूरमधनं आम्ही निघालेलो आहे, निम्मा रस्ता चालू होता. शांभवी प्युअर व्हेज. तर आता जेवण करू, सकाळपासून खाल्लंच नाही मिसळनंतर. देवदर्शन चालू होतं आमचं. साडेपाच झालेले, जेवण पण उरकलंय. आता मी जरा झोपणार आहे जरा वेळ, गाडी चालवून दमले. तर डायरेक्ट आपण <clears throat> तुळजापूरमध्येच भेटू. ए तू घे गाडी आता, चला बाय बाय. तर आता सव्वा सात झालेत आणि तुळजापूर फक्त चाळीस किलोमीटर राहिले. मी झोपलेलो आणि जरा हे वातावरण बघ कसलं मस्त दिसतंय. आणि तुम्हाला बेड दाखवतो माझा. सीट मस्त आडवं पाडलं, हे उशाला घेतली बाईक, डायरेक्ट पडी टाकली. आता परत मी तिकडे जाणार आहे, झोपणार जरा वेळ. ती गाडी चालवतील, त्यांचं बघतील आणि भेटू तुळजापूरमध्येच. आणि आता आठ वाजले आणि आपण तुळजापूरमध्ये आलेलो आहे. बघा, तुळजाभवानी म्हणजे आपली कुलस्वामिनी, तिचं दर्शन घेतलंच पाहिजे. वर्षात आमचं दोनदा तरी होतं ते, माझ्या दोघांना पण आणलंय. पहिल्यांदा मंदिर एवढं मोकळं भेटलं बघा, काहीच लाईन नाही. निवांत आम्ही तिकडे चालतो इथं, आणि पुढं थोडीशी लाईन असेल वाटतंय, पण इथं सगळं मोकळंच आहे. आता वाजून आठ मिनिटं झालेत, बरोबर आठ वाजता आम्ही मंदिराच्या बाहेर होतो आणि आतमध्ये येऊन फक्त तीनच मिनिटं आले. तीन मिनिटात आमचं दर्शन होऊन आम्ही परत बाहेर पण आलो. काहीच गर्दी नव्हती, आता अतिशय सुंदर प्रकारे दर्शन झालं.
तुम्ही कळसाचं दर्शन घ्या. आज श्रावणी सोमवार आहे आणि तरी पण इथं गर्दी नाही आहे. म्हणजे बऱ्यापैकी आम्हाला कुठं फक्त पंढरपूरला गर्दी लागली, नंतर कुठंच गर्दी नाही लागली पंढरपूर. आणि आत्ता आपण तुळजापूरमध्ये जरा निवांत बसलेलो आहे. आपलं अचानक भयानक जी ट्रिप ठरलेली थोडक्यात देवदर्शन, म्हणजे आम्ही काल रात्री सहा वाजता ठरलं जायचं, ते आत्ता पूर्ण झालं इथं. म्हणजे आम्ही सकाळपासून काय केलं, पहिलं पंढरपूर केलं, म्हणजे लाईनीत थांबलो, कुठंच व्ही I P दर्शन नाही घेतलं आम्ही. पंढरपूर झालं, नंतर अक्कलकोटला गेलो, नंतर गाणगापूरला गेलो आणि आत्ता बरोबर सव्वा आठ झाले तर आम्ही तुळजापूरच्या मंदिरात बसलेलो आहे, निवांत बसलोय आणि काही गडबड नाही, काही घाई नाही. तरी आम्हाला फक्त गाणगापूरची बाराची आरती नाही भेटली, पुढच्या वेळेस बाराची आरती करू, काहीतरी ॲडजस्ट करता येईल, कारण पंढरपूरमध्ये आम्हाला जास्त वेळ लागला, त्यामुळं बाराची आरतीचं टायमिंग खाल्लं. आणि हे बघा आता तुळजापूरच्या मंदिरात तसं निवांत बसलेलो आहे. आणि थोडा वेळात आम्ही तिथं पण जाऊ आणि आपला परतीचा प्रवास करू. बघ सगळे ना सगळे सगळे डीम सारखे गाडीत बसलेत, डिक्की उघडी.
एवढा जोरात लावली ना डिक्की आता. भाऊ, मेंटेनन्स काढायची काम करतोस तू.
आम्ही कसं कसं
आम्ही
अरे खादाड कोंबड्या उरक की नंतर खाना.
ते उचल ना पवळे.
तर आता अशा प्रकारे आमची ट्रिप आता बऱ्यापैकी समाप्त झालीच आहे. आता बघा आपण तुळजापूर पण सोडतोय आता. आणि आता बरोबर किती वाजले? साडेनऊ झालेले आहेत. साडेनऊ, इथं साडेनऊ जाऊ. तेरा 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 सहा पण स्लो आहे. ओके
फास्ट आहे.
इकडं. तर आता आपण घरी जाऊ आणि आम्हाला घरी जायला तीन तरी वाजतील आणि मला तिथून पुढं अजून अर्धा पाऊण तास, म्हणजे मी साडेतीन चारपर्यंत घरी जाईल. आता अकरा वाजलेत आणि थोडीशी जरा आमच्या आतुर शेटला भूक लागलेली आहे. अकरा वाजलेत आणि थोडेसे आमच्या आतुर शेटला भूक लागलेली आहे.
चला जेवून घ्या.
<laughs> पाहुणे मंडळींना भूक लागलेली आहे आणि थोडंसं आता काहीतरी खाऊ आणि मग परत निघू. पाय जाम झाले काय माहिती, का कळनाच.
Love was a gray, and we fell in too deep.
तर अशा प्रकारे आत्ता सव्वा तीन वाजलेत आणि आम्ही परत कोथरूडला आलेलो आहे. हळू बोलतो कारण लोक झोपलेली आहेत. आता हा दे ना.
अरे पवन शर्ट राहिलं तुझं.
तर आता मला इथून अजून अर्धा तास घरी जायला आणि आजचा व्लॉग मी इथंच समाप्त करतो. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल बघत जा. इथून पुढे असेच भरपूर व्लॉग्स तुम्हाला मी दाखवत जाईल. हे बाय बाय करे.
Bye bye.
Bye bye, good night.